हाय फ्रेंड्स, मी प्राजक्ता. चॅट कॉर्नरच्या या स्पेशल भागामध्ये आज आपण आलेलो आहोत थेट बनारसला. बनारसमध्ये नेमकं थर्टी फर्स्ट सेलिब्रेशन कसं असतं हे जाणून घेण्यासाठी आणि गौरीला कधीतरी वाटायला हवं ना की तिच्या माहेरची माणसं बनारसला आली आहे, त्यासाठी म्हणून आज आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत बनारसला. तुम्हाला कळलंच आहे आज आपण कोणाशी गप्पा मारणार आहोत. शिव आणि गौरी आज आपल्यासोबत आहेत. तुम्हाला दोघांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा सुरुवातीला. आणि थर्टी फर्स्ट सेलिब्रेशन बनारसमध्ये कसं असतं हे आम्हाला जाणून घ्यायचं आहे.
आता ते तुमच्यासोबत मलाही जाणून घ्यायचं आहे, कारण <laughs> माझंही अं, लग्नानंतरचं पहिलं न्यू इयर सेलिब्रेशन आहे. त्यामुळे आता आम्ही तेच ठरवतोय काय करायचंय काय नाही.
शिव, होता है कुछ ऐसा यहाँ पे थर्टी फर्स्ट सेलिब्रेशन वगैरह?
हाँ, वही बेसिकली क्या है, क्योंकि हमारी बहुत ही अ, अ, हम बहुत रीति रिवाज मानने वाली फैमिली हमारी, तो हम अ, रीति रिवाजों के हिसाब से ही सब कुछ करेंगे।
हम्म
पर अ, अ, पर इनके साथ में ऑब्वियसली शिव गौरी का कुछ ना कुछ स्पेशल तो होगा ही, ये तो होता ही है।
हम्म हाँ,
इसके अलावा शिव और गौरी का कुछ ना कुछ स्पेशल तो होगा।
शिव आणि गौरी आपल्याला रोज भेटायला येत असतात, मात्र आपण हे बऱ्याचदा विसरून जातो की ते मुळात ऋषी आणि सायली आहेत. सो तुम्हाला <laughs> दोघांना विचारते आता की दोन हजार सोळा हे वर्ष आमच्या सगळ्यांसाठी खूप छान गेलं, कारण आम्हाला रोज भेटायला शिव आणि गौरी येतात. तुमच्या दोघांचं कसं गेलं? सायली, काय कमावलं, काय गमावलं?
गमावलं काहीच नाही अं, या म्हणजे मे बी माझ्या जन्मापासून आत्तापर्यंतचं हे पहिलं वर्ष असेल की मी काहीच गमावलं नाही. नाही, काहीच नाही गमावलं, सगळं कमवत गेले. आणि अं, जसं तुम्हाला शिवगौरी भेटले तसंच मलाही भेटले ना, त्याच्यामुळे अं, एक अं, गौरीच्या निमित्ताने दोन हजार सोळामध्ये एक प्रवास सुरू झाला, म्हणजे एक नवीन आयुष्य जगायला मिळायला लागलं.
आवडतंय आणि <laughs> त्रास नाही होत कधी?
खूप. कधीच नाही, कारण अं, हे खूप छान कॅरेक्टर आहे. आणि अं, मी म्हटलं ना की सायली म्हणून तर मी म्हणजे जन्मापासून बावीस वर्ष तेवीस वर्ष जगतच आले, पण गौरी म्हणून एक नवीन प्रवास सुरू झाला, एक नवीन आयुष्य सुरू झालं. मग अं, रात्री जेव्हा फक्त आम्ही घरी जातो तेवढे बारा चौदा तास आम्ही अं, आमचं आयुष्य असतं, पण अदरवाईज आम्ही जेव्हा बारा तास सेटवर असतो तेव्हा या कॅरेक्टरमध्ये आम्ही असतो. त्यामुळे प्रत्येक मुवमेंट आम्ही जी करतो किंवा काहीही बोलतो किंवा डायलॉग जरी असतील तरी त्या निमित्ताने आयुष्य जगायला मिळतं आणि हळूहळू ते उलगडत जाते, त्यामुळे खूप मजा येते.
ऋषी,
अगर इस साल की बात करें तो ये साल शायद, जैसे सायली ने बोला वैसे मेरे लिए भी इस, ये साल शायद सबसे अच्छा साल रहा है अभी तक का। मतलब इस साल में मुझे काहे दिया परदेस करने को मिला और मुझे लगता है शायद इस, इस साल मेरी किस्मत अच्छी थी, ऑनेस्टली बताऊं तो। <laughs> तो सब कुछ चीज़ें मेरे हिसाब से हुई हैं। मतलब First of all, Zee Marathi एक ऐसे कॉन्सेप्ट के साथ आया जिसमें हिंदी कैरेक्टर्स चाहिए, तो वो एनीवेज बहुत नया था, उसमें मुझे मौका मिला, मुझे काहे दिया परदेस, मतलब मुझे पहला शो एज अ लीड मिला, uh, वो सब मिलना काफ़ी था मेरे लिए, मैं इनफ था उसमें, उसमें खुश था, उसके ऊपर कुछ और नहीं मिलता ना तो मैं मेरे लिए साल इनफ था, बहुत अच्छा साल था मेरे लिए। But on top of that हमारे शो को इतने अवार्ड्स मिले, मुझे बेस्ट एक्टर का मिला है, सायली को बेस्ट एक्ट्रेस मिला, तो uh, सब कुछ बहुत कुछ अच्छा अच्छा हुआ है इस साल. uh, जैसा मैंने अगर अगर जैसा हम आपस में बात करते भी हैं कि हम नहीं चाहते कि ये साल एंड हो, क्योंकि हमें बेसिकली डर लग रहा है नए साल में जाने से। ये साल, इस साल में सब कुछ अच्छा हुआ है, तो नया साल में आगे बढ़ने के लिए थोड़ा सा डर सा लग रहा है कि ठीक है इसमें तो सब कुछ अच्छा हुआ, आगे क्या होने वाला है।
नाही नाही, आगे भी बहुत अच्छा होने वाला है. कारण नवीन वर्षात तुमचे जरी काही प्लॅन्स नसतील तरी आम्हाला मात्र खूप काही गोष्टी बघायच्या. दोन हजार सतरामध्ये काय होणार गौरीचं, कसं करणार शिव, अम्माजी आता गौरीला कसं ट्रीट करणार वगैरे सगळ्या गोष्टी बोलायच्यात. सतराबद्दल देखील बोलायचंय, मात्र आता थोडंसं बसून कंटाळा आलाय, सो आपण एक ऍक्टिव्हिटी घेऊयात. मी तुम्हाला सांगते दोघांना, अं, हे बलून्स आहेत, तुमच्या दोघांच्या पाठीमध्ये तुम्ही हा बलून पकडायचा आहे आणि <laughs> आणि तो खाली नाही पडला पाहिजे आणि डान्सही केला पाहिजे आणि तो फुटलाही नाही पाहिजे.
और अगर डांस गंदा हो तो
डांस कैसा भी हो तो भी चलेगा, लेकिन अच्छा ही होगा <laughs> ऑब्वियसली.
ओके ओके,
करते शुरू. जसं की आपण आधी बोलत होतो या डान्सच्या आधी की दोन हजार सतरा मध्ये काय नवीन बघायला मिळणार आहे. सो आम्हाला असं कळलंय अ, सायली की तुम्ही जरा भारताच्या बाहेर जाऊन अ, काही सेलिब्रेशन करून आलेला आहात नवीन वर्षाचं. आणि तसंही शिव, तुला प्रश्न विचारायचाच होता, अरे शादी हो गई यार, हनीमून को नहीं लेके जाओगे वाइफ को?
तो वही तो बात है, मतलब ऐसे कहीं इधर उधर क्या जाना, फिर अब जब लेके जाएंगे तो कहीं आ, कुछ स्पेशल जगह लेके जाएंगे।
शुक्लजी काय प्लॅन?
अ, खरं तर मला या प्लॅनबद्दल काहीच माहीत नाहीये, कारण माझ्यासाठी जसं तुमच्यासाठी सगळ्यांसाठी मोठं सरप्राईज असणार आहे हा न्यू इयर धमाका असणार आहे, तसाच तो माझ्याहीसाठी आहे.
हम्म
कारण नवीन वर्षात मी असं ठरवलंय की काय नाही, आपण घरच्यांसोबत वेळ स्पेंड करू आणि अं, म्हणजे छान वेळ घालवू, त्याच्यानंतर अं, सगळ्यांशी गप्पा मारू, म्हणजे घरच्यांसोबत राहूयात. आणि नाही तर फार फार तर आपण आई बाबांना भेटूया, सगळ्यांना भेटूया, मित्रमंडळींना, वेणूला, मितूला.
या पलीकडे माझं काहीच प्लॅनिंग नाहीये न्यू इयरचं किंवा हनीमूनचंही नाही.
हाँ एग्जैक्टली, क्योंकि क्या है कि अ, गौरी है ना सिर्फ इतना ही सोचती है, इतना ही सोचती है, इतना सही चाहिए।
पण
अब इससे काम थोड़ी चलता है, कुछ तो एक्स्ट्रा करना पड़ेगा ना.
या, याला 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 समाधानी म्हणतात बेसिकली.
क्या बोलते हैं
समाधानी मतलब <laughs> सॅटिस्फाईड की हाँ मैं इसमें खुश हूँ.
मतलब? हाँ एग्जैक्टली. तो अ, शिव जो है वो सेटिस्फाइड नहीं है, उसे बहुत सारी चीज़ें करनी है, वो बहुत सारी चीज़ें करना चाहता है अ, गौरी के लिए. तो इसीलिए अ, शिव ने खूब सोचा है और उसके बाद उसे ऐसा रियलाइज़ हुआ है कि गौरी को बर्फ़ बहुत पसंद है, बर्फ़ बहुत पसंद है, तो अ, किसी बर्फीली जगह पे ले जाना चाहता है वो. अ, बहुत सारे ऑप्शंस है उसके पास में, पर अ, उसने फाइनली डिसाइड किया है कि वो स्विट्ज़रलैंड लेके जाएगा.
क्या बात है गौरी, तुला खूपच छान गिफ्ट मिळालंय का?
स्विट्ज़रलैंड लेके जाएगी, शिव और गौरी स्विट्ज़रलैंड जा रहे हैं और अ, वहाँ पर अ, शिव ने काफ़ी कुछ प्लान किया है
सो इतकं छान गिफ्ट गौरी तुला मिळणार आहे नवीन वर्षामध्ये. आपल्याला सगळ्यांना पाहायला खरंच आनंद होणार आहे किंवा उत्सुकता असणार आहे की शिव काय काय प्लॅन करणार आहे आणि स्वित्झर्लंडमध्ये आता शिव आणि गौरी आपल्याला बघायला मिळतील. पण असं बसून बसून ना खरं तर खूप कंटाळा येतो. मग अशी जशी एक ऍक्टिव्हिटी झाली, आपण एक तुझ्यासाठी म्हणजे दोघांसाठी टास्क असणार आहे.
इसके लिए ना.
नहीं नहीं दोनों के लिए होगा वो तो हमारी मैके वाली है यार, उसको क्यों तकलीफ देंगे हम, तो तुम्हें भी करना पड़ेगा.
अच्छा, मग माहेरचे आले तर मी तर बसायलाच पाहिजे फक्त.
<laughs> सो आपण एक रिंग असणार आहे, <laughs>
मैं समझ में नहीं आ रहा क्या बोल रहा हूँ, मैं समझ नहीं पा रहा हूँ क्या बोल रहा हूँ.
रिंग असणार आहे आणि लहानपणी आपण खेळायचो असं. आणि आत्ता तू सध्या आम्हाला ज्या नवीन लुकमध्ये पाहायला मिळतेस, खरं तर तुला त्या साड्यांनी खूप त्रास झाला हे आम्ही सिरियलमध्ये देखील बघितलं आणि मग त्याच्यानंतर आता तू या छानशा आपल्या महाराष्ट्रीयन कॉटन साड्यांमध्ये आली आहेस, कसं वाटतं आता?
खूप छान वाटतंय मला, मी एकदम कम्फर्टेबल आहे आणि thanks to Shiv की त्याने, म्हणजे thanks thanks कशाला, त्याने त्याने किती लेट बघितले माझे इथले मार्क्स आणि रॅशेस <laughs> आणि म- पण नाही, thank you, कारण त्याने मला अ, छान सुती साड्या आणून दिल्या, भलेही त्या शुक्ल खानदानाच्या दुकानातून का असेना, पण मला साड्या मिळाल्या.
हम्म.
आणि अ, म्हणजे मला या साड्या नेसून आईची खूप आठवण येते, कारण सुती साड्या, असं एक फक्त एक छोटंसं मंगळसूत्र आणि कानातले, that's it, आणि हातात दोन बांगड्या, हे आईला मी सतत लहानपणापासून बघत आले ना, तर त्यामुळे गौरीलाही तसंच राहायचंय. आणि छान आहेत या साड्या, मला डेफिनेटली ते असं सतत पल्लू तर घेतेच मी, पण हा हा पदर टिकतोय डोक्यावर. <laughs>
या, शिव, हम बात कर रहे थे हनीमून के बारे में, आप स्विट्जरलैंड जाके आए हो, वो ट्रैक भी शूट हो गया है, कैसा था एक्सपीरियंस?
कमाल का एक्सपीरियंस था. मैं आ, मैं अभी अपनी पर्सनली अपनी बात कर रहा हूँ, मैं शिव की बात नहीं कर रहा, मैं ऋषि की बात कर रहा हूँ. मैं कभी इससे पहले इंडिया से बाहर नहीं गया हूँ, तो मेरे लिए भी ये पहला एक्सपीरियंस था इंडिया से बाहर जाने का, तो वो एनीवे स्पेशल था. ऊपर से स्विट्ज़रलैंड, मतलब स्विट्ज़रलैंड ऐसी जगह है जो हमने बचपन से ऐसे मूवीज़ में देखी है, टेलीविज़न में देखा है. स्विट्ज़रलैंड मतलब ऐसे देखते थे, देखने वाली चीज़, मतलब ऐसे इमेजिनेशन वाली चीज़ होती है स्विट्ज़रलैंड हमेशा, मेरे लिए तो हमेशा वैसी थी. तो स्विट्ज़रलैंड जाने को मिला एंड एंड we हम हम वहाँ की बेस्ट जगहों पे गए हैं, सबसे खूबसूरत जगहों पे गए. एनीवे स्विट्ज़रलैंड पूरा का पूरा बहुत खूबसूरत है. स्विट्ज़रलैंड निकलते ही खूबसूरत चालू हो जाता है, ऐसी जगह है वो. तो वो हाँ सपने जैसा था एक्चुअली, मैं सही बताऊँ तो सब कुछ वहाँ पर बड़ा कमाल का था. आ, मतलब वहाँ पे वहाँ का स्टे से लेके ट्रैवल से लेके जो हमने जो शूटिंग टाइम था, हमने काफ़ी शूटिंग की है, पर पर वहाँ पर पता नहीं लगता था हम कितना शूटिंग कर रहे हैं. हम अगर सुबह शूट चालू करते हैं, रात को पैकअप भी कर रहे हैं, तो पता नहीं लगता दिन कैसे निकल रहा है. तो बड़ा इंटरेस्टिंग रहा है स्विट्जरलैंड, बहुत इंटरेस्टिंग रहा है हमारे लिए. I hope उसका आउटकम भी उतना अच्छा है, लोगों को भी उतना अच्छा लगे.
इन लोगों को तो लगेगा ही अच्छा. सायली, तुझा एक्सपीरियंस?
ऋषी जसं म्हणाला तसं की मी भारताच्या बाहेर कधीच गेले नाही, मी तर महाराष्ट्राच्या बाहेर कधी गेले नव्हते. मी आमचं पहिलं दुसरं शेड्यूल, पहिलं शेड्यूल जेव्हा बनारसला होतं तेव्हा मी विमानात पहिल्यांदा बसले, त्यामुळे डेफिनेटली भारताबाहेर जाणं एक वेगळं वेड असतं, पागलपण आहे म्हणजे ते. आणि तिकडे स्वित्झर्लंडला माझा आतेभाऊ होता दोन वर्ष, तर त्याच्याकडून मी ऐकून होते फक्त, पण मी गेल्यानंतर मी अशीच होते, अरे यार काय कमाल सिटीज आहेत, काहीच बोलू शकत नाही यार, कुठे म्हणजे तुला हवं तिथे तू बसू शकते, तुला हवं ते तू करू शकते, प्रत्येक ठिकाणी स्वच्छता, प्रत्येक ठिकाणी सौंदर्य, फक्त निसर्गरम्य होतं, सगळं काही निसर्गरम्य. बर्फ बघून मी वेडे झाले, आम्ही खूप खेळलोही बर्फात. आणि म्हणजे खरंच असं वेडे होतात ना लोक की बर्फाचे गोळे घेऊन एकमेकांवर फेकतात, तसं केलं आम्ही. आणि आमचे दिग्दर्शक अजय मयेकर, आमचे निर्माते, आम्ही सगळे खेळत होतो बर्फात, कारण इतकं सुंदर होतं ते सगळं. त्याच्यामुळे डेफिनेटली स्वित्झर्लंड म्हणजे या ते ते स्वप्नासारखंच आहे.
नहीं मतलब, और उसके सबसे इंटरेस्टिंग बात थी वहाँ की ठंड। तो ठंड थी वो मतलब ऐसी ठंड नहीं थी जो यहाँ पर ठंड होती है। मतलब मैं मुंबई की तो बात भी नहीं कर रहा, मैं <laughs> मैं बनारस की, जैसे अगर मैं जयपुर से हूँ तो वहाँ पर भी जैसी ठंड होती है वो वैसी ठंड नहीं थी।
बनारस में होती है. हाँ,
वहाँ पर ठंड थी minus eight, minus eight degree temp, मतलब <laughs> माइनस एट।
तो बर्फ ऐसे गिरी होगी.
नाही नाही, बर्फाच्या ठिकाणी इतकं इतकं थंडी म्हणजे इतकी थंडी जाणवत नव्हती, पण अदरवाईज अरे बाप रे.
अदरवाइज जो सिटी एरिया थे वो ज़्यादा वो ज़्यादा वहाँ पर मिस्ट होती तो ज़्यादा ठंडे होते हैं। टेम्परेचर कम होता है, टेम्परेचर इतना माइनस एट के आसपास नहीं होता, माइनस टू माइनस थ्री, पर इतना टेम्परेचर हर जगह मिला हमको, minus two minus three minus four minus
सब कौन सी
पण
something something.
भी
पण आम्ही त्याच्यात शूट केलं आणि जसं ऋषी म्हणाल तसं बिलकुल जाणवलं नाही आम्हाला, मुळीच जाणवलं नाही. आम्ही सकाळी सगळ्यात लवकर कॉल टाईम असायचा आमचा, आम्ही सहा साडेसहाला कॉल टाईम असायचा, सातला शूट सुरू करायचो, रात्री नऊ साडेनऊ पर्यंत आम्ही शूट करायचो, मग आम्ही फिरायचो आणि मग जेवायचो.
हाँ
पण एक म्हणजे सात आठ दिवस असे ते निघून गेले आम्हाला.
मंतरलेले दिवस.
कसं आपण जरा चार पाच दिवस बाहेर गावी गेल्यानंतर आपल्याला वाटतं की आता घराची ओढ लागते ना आपल्याला, आता घरी जायचं घरी जायचं, पण आम्हाला घरी यावंसं वाटत नव्हतं, अशी ती जागा आहे. त्याच्यामुळे खूप मजा आली आणि डेफिनेटली एक मोठं स्वप्न पूर्ण झालं.
सायली आणि ऋषीने तर खूप एन्जॉय केलेलं आहे आणि शिव आणि गौरीने तिथे नेमकं काय केलं हे आपल्याला सिरियलमध्ये पाहायला मिळेल. एक छोटासा ब्रेक घेऊयात, या गप्पा अशा सुरू राहतील. पाहत रहा ABP MAJHA. ब्रेक नंतर चॅट कॉर्नरवरती आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आपण शिव आणि गौरीशी गप्पा मारतोय. दोन हजार सतरा या नवीन वर्षात आता आपण पाऊल ठेवणार आहोत. दोन हजार सोळाच्या उंबरठ्यावर आपण आहोत. आम्हाला सिरियलमध्ये इथून पुढे काय बघायला मिळणार आहे आता?
डेफिनेटली तुमच्यासाठी तर म्हणजे काय म्हणतो आपण, न्यू इयर सेलिब्रेशनच आहे एक तुमच्यासाठी आणि म्हणजे सगळ्या सगळ्या लोकांसाठी जे आमच्यावर भरभरून प्रेम करतात आणि ज्यांना शिवगौरीला वेळ द्या, अरे त्यांना त्यांना एकत्र दाखवा, त्यांचे सीन दाखवा, ते आम्हाला त्यांचे सीन्स बघायचे आहेत असं जे म्हणतात त्यांच्यासाठी एक खूप मोठं सरप्राईज आहे ते स्वित्झर्लंडच्या रूपात तुमच्या समोर येतच आहे आमचं हनीमून. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता एक मजा आहे सगळी की हनीमूनला जाणं, त्याच्यानंतर घरच्यांचं त्याच्यावर डिस्कशन आणि सगळंच एक छान तुम्हाला असं सगळं उलगडत जाताना दिसणार आहे. म्हणजे अगदी अम्मा, बाबूजी, राम भैया, सरला भाभी, दादी, सगळ्यांचंच याबद्दलचं म्हणणं असं हळूहळू हळू उलगडत जाणार आहे आणि डेफिनेटली एक नवीन रूपात दिसेलच तुम्हाला Kahe Diya Pardes.
सो छान गप्पा झालेल्या आहेत. आपल्याला आणखी एक छोटंसं सेलिब्रेशन करायचं थर्टी फर्स्टचं, मात्र त्याच्या आधी गौरी तुझ्याकडून एक खास उखाणा.
अ, अंगणात तुळशीपाशी तेवत आहे वात, अंगणात तुळशीपाशी तेवत आहे वात, शिवच्या साथीनं होणार नवीन वर्षाची आनंदी सुरुवात.
वा वा. शिवला उखाणा नाही सांगितलाय, पण त्याने झी अवॉर्ड सोहळ्यामध्ये जो नटसम्राटचा एक पीस सादर केला होता त्यातलं थोडंफार तुला जेवढं आठवेल तेवढं ऐकायला आवडेल आम्हाला.
इसको पकड़ो, ये क्या ये पकड़ के बोलूंगा मैं, कोणी घर देता.
Please.
<clears throat> कोणी घर देता का घर? या तुफानाला कोणी घर देता का रे? एका तुफान भिंती वाचून, छपरा वाचून, माणसाच्या मय वाचून, देवाच्या दय वाचून डोंगर डोंगरातून हिंडताय. जिथून कोणी उठवणार नाही अशी जागा शोधताय. कोणी घर देता का घर?
Thank you. Okay, happy new year तुम्हाला.
Happy new year.
Happy new year,
तुम्हाला दोघांना या नवीन वर्षामध्ये आणखीन बऱ्याच गोष्टी करायला मिळत आणि आम्हाला शिव आणि गौरी रोज जे भेटायला येतात ते वेगवेगळ्या रूपांमध्ये पाहायला मिळत. खूप खूप शुभेच्छा या नवीन वर्षासाठी.
Thank you so much. A B P माझाच्या सर्व प्रेक्षकांना happy new Year.
happy new year.